ग्रामपंचायत निवडणुकीत झालेला पराभव जिव्हारी लागल्याने आणि त्यानंतर लग्नात कोरोनाचे नियम न पाळल्याने ग्रामपंचायतने दिलेला 50,000चा दंड या दोन्ही घटनेला Chikhaldara तालुक्यातील दहेंद्री गावातील मुंडे दाम्पत्य जबाबदार असल्याचा राग मनात धरून मुंडे दाम्पत्याला गावातील माजी उपसरपंचासह 4 जणांनी लाठीकाठीने मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना दहेंद्री गावात 28 मे रोजी घडली. याबाबतची तक्रार मुंडे दाम्पत्याने काटकुंभ पोलीस चौकीत दिली. सोबतच मारहाणीचा व्हिडिओ सुद्धा पोलिसांना दिला आहे. त्यामुळे मुंडे यांच्या तक्रारीवरून Chikhaldara पोलिसांनी माजी उपसरपंचासह 4 जणांविरोधात गुन्हा नोंदविला आहे. त्यामुळे मुंडे दाम्पत्यांच्या तक्रारीवरून रुजू सोनू येवले, पुण्या येवले, गजेंद्र येवले, गुंता येवले यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मात्र पोलिसांनी कोणतीच कारवाई न करता उलट आरोपीलाच पाठीशी घातल्याचा आरोप मारहाण झालेल्या दाम्पत्याने केला आहे. काटकुंभ येथील जमादार यांनी कारवाईकडे दुर्लक्ष केल्याने मुंडे दाम्पत्यांनी याची तक्रार अमरावती येथील जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. माजी उपसरपंच आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी मुंडे दाम्पत्यांनी केली आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.